नमस्कार मंडळी, तर आज आपण शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे शास्त्रात सांगितलेल्याप्रमाणे किंवा शास्त्रानुसार पंचामृत कसे बनवायचे हे पाहूया. पंचामृत याचा अर्थ पाच अमृतांचा संग्रह हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो धार्मिक विधींमध्ये आणि आरोग्यदायी पेय म्हणून वापरला जातो. पंचामृत बनवण्यासाठी दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच गोष्टी एकत्र केल्या जातात. पंचामृत प्यायल्याने आपल्या शरीरासाठी काय फायदे होतात? तर पंचामृत प्यायल्याने शरीरातील 7 धातू म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे वाढतात आणि त्यामुळे शरीर हे बलवान होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आजारांपासून संरक्षणही होते. पंचामृत पचनास मदत करते, शरीरातील 3 दोष म्हणजे वात, पित्त, कफ संतुलित ठेवते आणि आपल्या शरीराला ऊर्जा देते. तर हेच पंचामृत कसं बनवायचं चला पाहूया. हे पंचामृत आपण योग्य प्रमाण घेऊन बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा मध घेतलेला आहे. मधाच्या दुप्पट म्हणजे 2 चमचे आपल्याला तूप वापरायचं आहे. तुपाच्या दुप्पट म्हणजे 4 चमचे आपल्याला इथे साखर वापरायची आहे. तर इथं आपली जी रेग्युलरची साखर आहे ना ती आपण नाही घेत, तर पंचामृतसाठी आपण ही अगदी मोठे खडे असतात ना खडी साखरेचे ते घेणार आहोत मिक्सरमधून बारीक करून. तर शक्यतो पंचामृत बनवण्यासाठी ही अशी खडी साखर वापरली जाते. खडी साखरेच्या दुप्पट म्हणजे 8 चमचे आपल्याला ताजं लावलेलं हे दही घ्यायचं आहे आणि दह्याच्या दुप्पट आपल्याला दूध वापरायचं आहे. म्हणजे जर 8 चमचे दही असेल तर 16 चमचे आपल्याला इथे दूध वापरायचं आहे. तर इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड झालेलं जे दूध आहे ना ते वापरायचं. तर हे झालं परफेक्ट प्रमाण. तर पंचामृत बनवण्यासाठी भांडी कोणती वापरली पाहिजेत? तर काचेची, ॲल्युमिनियमची, पितळेची भांडी अजिबात वापरायची नाही. तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही करू शकता पण ते जास्त वेळ ठेवायचं नाही. ताजं ताजंच पंचामृत लगेच संपेल अशा हिशोबाने तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही बनवू शकता. पंचामृत हे चांदीच्या भांड्यामध्ये किंवा मग स्टीलच्या भांड्यामध्ये बनवलं ना तर ते अतिउत्तम असतं. चांदीची भांडी ही सगळ्यांकडेच नसतात, त्यामुळे स्टीलच्या भांड्यामध्ये आपण पंचामृत बनवू शकतो. तर इथे मी स्टीलचं एक छोटंसं फुलपात्र घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सर्वात आधी मध घालणार आहोत. तर प्रत्येक साहित्य एकाच चमच्याने आपण मोजून घेणार आहोत. तर इथे मी 1 चमचा मध आधीच मोजून घेतलेला आहे. मध हे नैसर्गिक गोडवा आणि आरोग्यदायी गुणधर्मासाठी ओळखले जाते. तर इथे मी हा 1 चमचा मध घेतलेला आहे. मध मी आधीच मोजून घेतला होता. वाटीतला सगळा मध यामध्ये मी पुसून घातलेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे तूप घेणार आहोत. आता तुपाचे काय फायदे असतात? तर तुपामुळे शरीराला ऊर्जा मिळते व रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. 2 चमचे तूप घेतल्यानंतर इथे मी जे मगाशी खडी साखर घेतली होती ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि आता आपण तुपाच्या दुप्पट इथे आपण 4 चमचे ही साखर वापरणार आहोत. साखर देखील शरीराला ऊर्जा प्रदान करते. तर इथे मी ही 4 चमचे साखर घालून घेतलेली आहे.
आता आपण यामध्ये दही वापरणार आहोत. दही शक्यतो चांगलं ताजं असलं पाहिजे. तर इथे साखरेच्या दुप्पट म्हणजे 8 चमचे आपण दही वापरणार आहोत. दही हे आरोग्यदायी आणि पचनासाठी चांगले असते. तर इथे मी हे 8 चमचे दही आधीच मोजून घेतलं होतं आणि हे बघा, आपण इथे हे 8 चमचे दही आहे ते वापरलेलं आहे. अगदी ताजं दही घ्या. दही घालून झाल्यानंतर आपण इथे दह्याच्या दुप्पट म्हणजे 16 चमचे दूध वापरणार आहोत. तर इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, गरम करून गार झालेलं हे दूध आहे. तर दूध हे शुद्धता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. तर बरोबर 16 चमचे आपण इथं दूध वापरणार आहोत. हे पंचामृत बनवण्याची योग्य पद्धत आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा पंचामृत बनवा. आता इथं आपण सगळे पदार्थ वापरलेले आहेत आणि आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे संपूर्ण असं मिक्स करून एकजीव करून घेणार आहोत. तर बघा, अगदी व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता हे छोट्या वाटीमध्ये काढून ठेवलं ना तरीही चालेल. इथं आपलं हे पंचामृत तयार आहे. पंचामृत तेव्हाच पूर्ण होतं ज्यावेळेला आपण यामध्ये तुळशीचं पान घालतो, तर त्यावेळेला पंचामृत पूर्ण होतं. तुळशीचेही खूप सारे गुणधर्म आहेत. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि रोगप्रतिकारक घटक असतात. आता तुळशीचं पान पंचामृतामध्ये कधी वापरायचं, तर तुळशीचं पान नैवेद्य दाखवताना घालायचं. आधी घातल्यास ते काळं पडतं आणि औषधी गुणधर्म कमी होतो. म्हणून तुळशीचं पान हे पंचामृतामध्ये नैवेद्य दाखवताना शेवटी टाकायचं. त्यामुळे पंचामृत पवित्र होतं, त्याचा औषधी गुणधर्म टिकून राहतो आणि धार्मिक दृष्टिकोनातून म्हणाल तर नैवेद्य पूर्ण होतो. तर तुम्हाला इथे मी शास्त्रोक्त पद्धतीनं पंचामृत कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. थोडीफार माहिती सांगितलेली आहे जशी मला जमेल तशी. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला यामध्ये काही त्रुटी जाणवल्या असतील तर त्याही सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ज्योतिष स्वादिष्ट किचनला नक्की सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.